आजपासून सर्वत्र गणेश उत्सवाला प्रारंभ होत असल्याने बाजारात गणेशभक्त घरगुती गणेश मंडळाचे मूर्ती व पूजेसाठी लागणारे साहित्य खरेदी करण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराज चौकापासून गांधी चौकपर्यंत गणेश भक्तांची गर्दी दिसत होती. विविध रूपात व आकर्षक उठावदार गणरायाच्या मूर्ती हातात घेऊन जाताना लहान बालकांपासून मोठ्या नागरिकांपर्यंत गणेश भक्त दिसत होते. गणेश स्थापनेसाठी लागणारे पूजेचे साहित्य, सजावटीचे साहित्य, लहान गणेश मूर्तीचे स्टॉल लागलेले होते. गणेश उत्सव मोठ्या उत्साहात व आनंदात पर्यावरणपूरक साजरा करण्यामागे गणेश भक्तांच्या मोठ्या प्रमाणावर लगबग दिसून येत होते. काही ठिकाणी गणरायाची स्थापना करून आरती होताना दिसत होती.
सर्वप्रथम अ, मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया. आजपासून अ, गणरायांचं चोपड्या शहरामध्ये सर्वत्र मोठमोठे जे मंडळ आहेत त्यांचे आगमन कालपर्यंत झालेलं आहे आणि आज चोपड्या शहरामध्ये सर्व समाज बांधवांमध्ये अ, आपल्या गणेश उत्सवाच्या संदर्भातला जो उत्साह पाहायला मिळतोय तो अतिशय उच्च कोटीचा आहे. वर्षभर आटोपल्यानंतर गणरायांची फार मोठ्या आतुरतेने सर्व भक्तगण वाट पाहतात. आज सकाळपासूनच रीघ आहे. अवघ्या काही तासांमध्ये घरच्या गणेश गणेश मूर्तींचं या ठिकाणी स्थापना होईल आणि आज खूप आनंद वाटतोय. अ, सर्व समाज बांधव आज मोठ्या उत्साहाने गणरायांची मूर्ती विकत घेताना किंवा इतर काही सजावटीचं सामान आज विकत घेताना या ठिकाणी दिसत आहेत. आनंदाचं आणि उल्हासाचं मंगलमय वातावरण चोपड्या शहरामध्ये आहे.
खरं तर बघायला गेलं तर हे जे वर्ष होतं, खरं तर या वर्षामध्ये पाऊस खूप कमी झाला. त्यासाठी आम्ही गणरायाकडे या ठिकाणी उत्सव जो खऱ्या अर्थाने ज्या ठिकाणी एकदम जोरदार व्हायला पाहिजे होता तेवढा उत्साह या ठिकाणी वाटत नाही आहे. आणि गणरायाला आमची या गणेशोत्सवामध्ये एकच प्रार्थना राहील की येत्या वर्षामध्ये किंवा पुढच्या वर्षामध्ये शेतकऱ्यांना जास्तीत जास्त पिकू दे, व्यवस्थित पाऊस होऊ दे, एवढीच आमची गणरायाकडे अपेक्षा आहे. आणि आपण जे लगभग बघत आहोत, जे जे गणेश भक्त आहेत सर्व आणि घरोघरी गणपतीचं या ठिकाणी आगमन होतं आहे, त्याबद्दल सर्वांना आम्ही खूप खूप शुभेच्छा देतो.